श्री Sant Dnyaneshwar महाराज ज्ञानेश्वरी अध्याय एक ओवी क्रमांक शहात्तर बघूया. एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपादी पकू सोजवळू असे. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे की एरवी तू मी मूर्खू, म्हणजे ज्ञानेश्वर माऊली स्वतःबद्दल सांगतात की एरवी म्हणजे माझ्या स्वतःच्या क्षमतेनुसार मी अगदी सामान्य मूर्ख माणूस. ते स्वतःच्या विद्वत्तेचा अभिमान करत नाहीत, उलट नम्रतेने स्वतःला अज्ञानी म्हणतात. यातून माऊलींची नम्रता आणि आत्मबोध स्पष्ट दिसतो. त्यांना माहिती आहे की देव आणि गुरु यांच्या कृपेशिवाय कोणाचंही ज्ञान पूर्ण होत नाही. ही ओळ सांगते की ज्ञानाची सुरुवात मी काहीच जाणवत नाही या भावनेतूनच होते. जरी जाहला अविवेकू म्हणजे मी विवेकहीन आहे, म्हणजेच योग्य अयोग्य, सत्य असत्य याचं मला ज्ञान नाही. ही ओळ आपल्याला सांगते की अहंकाराशिवाय स्वतःच्या अपूर्णतेची जाणीव ठेवणं ही खरी साधना आहे. माऊली म्हणतात, माझ्याकडे विवेक नाही, बुद्धी नाही, पण तरीही या विवेक गीतेचं अर्थज्ञान करायला मी प्रयत्न करत आहे. ही विनम्र कबुली म्हणजे आत्मज्ञानाच्या मार्गावर पहिलं पाऊल. तरी संत कृपा दीपकू म्हणजे तरी माझ्याकडे संत कृपेचा दीपक आहे. ही ओळ अत्यंत दैवी आहे. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश देणारा दीप म्हणजे संतांचा आशीर्वाद. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जरी मी मूर्ख आहे, विवेकशून्य आहे, तरी माझ्यासमोर संत कृपेचा तेजोमय दीप उजळत ज उज म्हणजे जळत आहे. हा दीप मला मार्ग दाखवतो, आत्मविश्वास देतो आणि दैवी ज्ञानाची अनुभूती घडवते. इथे दीपक म्हणजे मार्गदर्शन, प्रेरणा आणि दैवी शक्तीचा स्रोत. सोजवळू असे म्हणजे तो दीपक तेजोमय आहे, म्हणजे संतांची कृपा इतकी तेजस्वी आहे की ती अज्ञानाचा काळोख दूर करते. ज्याचं मन संतांच्या कृपेने प्रकाशित झालं आहे त्याला अज्ञान, भीती किंवा दुर्बलता लागत नाही. ही ओळ एक खोल आध्यात्मिक सत्य उलगडते. Sant Krupa म्हणजेच दैवी प्रकाश. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी मूर्ख आहे, विवेकहीन आहे, पण संत कृपेचा दिवा माझ्यासमोर प्रज्वलित आहे. म्हणूनच मी हे विनम्रता, कृतज्ञता आणि दैवी भक्तीचा संगम आहे. यावरून शिकवण बघा की नम्रता ही ज्ञानाचा पाया आहे. अहंकार अंधार निर्माण करतो, तर Sant Krupa प्रकाश देतो. आपल्या मर्यादा ओळखणं म्हणजेच खरा विवेक. जेव्हा आपण मी काही नाही, सगळं गुरूंचं आहे असं म्हणतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने ज्ञानाचा प्रकाश आपल्या अंतरात ही ओवी म्हणजे नम्रतेचा दीप आणि भक्तीचा आरसा आहे. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला शिकवतात की स्वतःचा अहंकार सोडून संतांच्या कृपेवर विश्वास ठेवला तर अंधारातही ज्ञान प्रकाश फुलतो. नंतरची ओवी बघूया आपण, ओळी सत्याहत्तर. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीचं आहे, की मृतही जीवित लाये अमृत सिद्धी. म्हणजे बघा, लोहाचे कनक होय म्हणजे लोखंड सोन्यात परिवर्तित होऊ शकते, पण स्वतःच्या सामर्थ्याने नाही, त्याला बाह्य दैवी स्पर्शाची गरज असते. ही ओळख रूपात्मक आहे. येथे लोखंड म्हणजे सामान्य अशुद्ध अज्ञान असलेला मनुष्य स्वभाव आणि सोनं म्हणजे ज्ञान, पवित्रता आणि आत्मप्रकाश. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की जसं साधं काळं लोखंड एका विलक्षण स्पर्शाने सोन्याच्या रूपात परिवर्तित होतं, तसं संत संगती किंवा गुरुकृपेच्या स्पर्शाने मनुष्यही तेजस्वी, पवित्र आणि दैवी बनतो. हे सामर्थ्य परिसीचं आहे. हे सामर्थ्य केवळ परिसाकडेच असते. म्हणजे जगात परिवर्तन घडवण्याची खरी शक्ती फक्त सद्गुरू आणि संतकृपाकडेच असते. परीस हा दगड साध्या धातूला स्पर्श करून त्याला सोनं बनवतो, तसेच सद्गुरू आपल्या शिष्याच्या अंतःकरणाला स्पर्श करून त्याला लोभ, अहंकार, भीती आणि अंधार वितळवतो. त्यांच्या कृपेने अज्ञानाचं लोखंड हळूहळू ज्ञानाचं सोनं होतं. हे रूपक एक गहन आध्यात्मिक सत्य सांगतं. मनुष्य स्वतःहून नव्हे तर कृपाशक्तीनेच दिव्य होतो. की मृतही जीविती लागे जे किंवा बघा, जसा मृत व्यक्तीलाही पुन्हा जीवन मिळतं, हे उदाहरण आपण गूढ आणि अद्भुत आहे. माऊली सांगतात की जसा अमृताचा एक थेंब मृत व्यक्तीलाही पुन्हा जिवंत करतो, तसा संत कृपेचा एक थेंब मृतवत आत्म्यास पुन्हा जीवन, प्रकाश आणि शांती निर्माण करतो. ही मृतातून जीवन निर्माण करणारी शक्ती म्हणजे कृपा, श्रद्धा आणि आत्मज्ञान. अमृतसिद्धी म्हणजे हा चमत्कार अमृताच्या सिद्धीमुळेच घडतो. हे अमृत म्हणजे Sant Krupa, भगवद्गीता व आत्मज्ञानाचा अमृत. जो हे अमृत पितो त्यांचं अंतःकरण पुन्हा ताजं होतं, त्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण होतं. ही ओळ सांगते की खरी सिद्धी म्हणजे मनुष्याच्या आत्म्यात दैवी जागृती निर्माण करते. बघा, ज्ञानेश्वर माऊली नम्रतेने सांगतात की मी मूर्ख आहे, पण माझ्याकडे गुरुकृपेचा स्पर्श. जसं लोखंड परिसाने सोनं होतं, तसं माझ्या मनाचं रूपांतर माझ्या गुरूंच्या कृपेने होत आहे. ते म्हणतात की माझ्या शब्दात काही सामर्थ्य नाही, पण Gurukrupa आहे म्हणून हे सर्व साध्य होतं. यावरून अशी शिकवण होती की बघा, खऱ्या परिवर्तनाची सुरुवात कृपेच्या स्पर्शाने होते, अहंकाराने नाही, तर विनम्रतेने ज्ञान प्राप्त होतं. संतकृपा म्हणजे परीस, ती माणसातली लोखंडाला सामान्य सोन्यात रूपांतर करते. जो स्वतःला अयोग्य मानतो आणि तरीही श्रद्धेने प्रयत्न करतो त्यांच्याकडे कृपा आपोआप प्रवाहित होते. ज्ञानेश्वर माऊली या ओळीतून शिकव शिकवण मिळते की संतांची कृपा म्हणजे परीस, ती मिळाली तर माणूस कितीही अज्ञान असला तरी त्यांचं जीवन सोन्यासारखं उजळून निघतं. नंतरची ओळी बघूया आपण, ओळी क्रमांक अठ्याहत्तर. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाही आथी भारती, येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकई. नंतर बघ काय म्हणतात की बघा, जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, जर सिद्ध सरस्वती प्रत्यक्ष प्रगट झाली म्हणजेच वाणी देवता स्वतः प्रगट झाली तर ही ओळ ज्ञानेश्वर माऊलींच्या अत्यंत विनम्र भावनेचा प्रत्यय येते. सिद्ध सरस्वती म्हणजे वाणीतील दिव्यता, आत्मज्ञानातून उमटणारं प्रेरणा, ज्या कृपेने भक्तांना जीव मिळतो. माऊली म्हणतात की मी स्वतः बोलणारा नाही, माझ्या बोलण्यातली शक्ती, गोडवा आणि अर्थ हे सर्व सरस्वतींच्या कृपेनेच. जेव्हा ती दैवी प्रत्यक्ष प्रगट होते तेव्हा तिच्या सामर्थ्याने अगदी असंभव वाटणाऱ्या गोष्टीही सहज शक्य होतात. तरी मुकयाही आर्थी भारती म्हणजे तेव्हा मुक्या माणसालाही वाणी प्राप्त होते. म्हणजेच ज्या व्यक्तीला बोलता येत नाही तीही वाणी प्रयुक्त. हा चमत्कार केवळ देवीच्या कृपेने घडतो. माऊली याचा अर्थ खोलवर सांगतात की जो अज्ञानाने मूक आहे, म्हणजे ज्याला सत्याचे ज्ञान नाही, शब्द नाहीत, अनुभूती नाही, त्यालाही जेव्हा ज्ञानरूपी सरस्वतीची कृपा होते तेव्हा तो आत्मज्ञानाने बोलू लागतो, सत्य प्रगट करतो. म्हणजेच ज्ञानाची देवी ज्या हृदयात वास करते त्यातून दिव्यता उघडू लागते. येतं वस्तू सामर्थ्य शक्ती म्हणजे ही गोष्ट त्या वस्तूच्या म्हणजेच देवीच्या सामर्थ्याची आहे. म्हणजे हा चमत्कार कोणाच्या कौशल्याने नाही तर दैवी शक्तीच्या सामर्थ्याने घडतो. जेव्हा सद्गुरू कृपा म्हणजे ज्ञानदेवता किंवा संत सत्ता कार्यरत असते तेव्हा अल्पबुद्धी असलेलाही महाज्ञानी बनतो आणि साध्या शब्दातूनही ब्रह्मज्ञानाचा प्रकाश होतो. ही शक्ती मानवी नाही, ती पूर्ण दैवी आहे. नवलकई म्हणजे यात आश्चर्य आहे काय आहे? माऊली म्हणतात की देवीची कृपा आहे, तिच्या सामर्थ्यामुळे हे घडतंय, मग यात आश्चर्य कसले? मी काही बोलतोय असं वाटतंय पण प्रत्यक्षात बोलणारी सरस्वतीच आहे. म्हणजेच त्यांनी स्वतःच्या व्यक् वक्तित्वाला बाजूला ठेवून पूर्णतः देवी शक्तीला अर्पण केले.
ज्ञानेश्वर माऊली सांगतात की मी बोलतो हे माझं कौशल्य नाही, तर सरस्वती देवीची कृपा आहे. मी प्रगट झाली की मूक व्यक्तीलाही वाणी प्राप्त होते, हे तिच्या सामर्थ्यामुळेच आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीतला प्रत्येक शब्द हा मानवी नव्हे तर देवी प्रेरणेतून आलेला आहे. खरी वाणी तीच जी अहंकार विरहित असते. जेव्हा देवी कृपा होते तेव्हा अशक्यही शक्य होते. आपल्या शब्दात आणि कृतीत यश दैवी शक्तीच्या सामर्थ्यानेच येतं. नम्रतेने, शरणागतीने आणि श्रद्धेने दैवत्व कार्यरत होते. Sant Krupa आणि सरस्वती कृपा मिळाली तर मुकालाही बोलता येतं आणि साध्या शब्दातून ज्ञानप्रकाश प्रकटतो. ज्ञानेश्वर माऊली अत्यंत विनम्रतेने सांगतात, माझ्या बोलण्यात माझं सामर्थ्य नाही. जसं सरस्वती प्रगट झाली की मुखालाही वाचा फुटते, तसं माझ्या शब्दातलं सामर्थ्य गुरुकृपा आणि सरस्वतींच्या शक्तीतूनच आहे. नंतरची ओळी बघा, ओळी क्रमांक एकोणऐंशी. जया ते कामधेनू माये तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवतो लाहे ग्रंथी ये. आता बघा काय म्हणतात की जया ते कामधेनू माये, म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की माझी माताच म्हणजे गुरुकृपा ही कामधेनू प्रमाणे आहे. जशी कामधेनू गाईला हवं ते देण्याची शक्ती शक्ती असते, तशीच माझ्या गुरूंच्या कृपेमुळे मला सर्व काही प्राप्त होऊ शकते. गुरु म्हणजे आत्मज्ञानाची कामधेनू, जिच्या कृपेने अशक्य गोष्ट शक्य. या गोष्टी शिष्यांवर गुरूंची माया आहे, त्याला काहीही अप्राप्त राहत नाही. तयासी अप्राप्य काही आहे. ज्यांची माता कामधेनू आहे त्यांच्यासाठी अप्राप्य म्हणजेच मिळणार नाही अशी गोष्ट असूच शकत नाही, म्हणजे अशक्यच. गुरुकृपेने सज्ज झालेला शिष्य जगात कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. त्यांचं ज्ञान, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांची श्रद्धा इतकी प्रबळ होते की सर्व दैवी कार्य त्यांच्याकडून पार पाडले जाते. म्हणून मी प्रवतो लागलो. म्हणूनच म्हणजे या गुरुकृपेच्या बळावर मी हा ग्रंथ सांगण्यास आरंभ केला. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी स्वतःच्या सामर्थ्यावर नव्हे तर गुरु निवृत्तीनाथाच्या कृपेच्या बळावर या गीते गीतार्थाचे विवेचन करण्याचे धाडस केले. ग्रंथी इये म्हणजे मी या ग्रंथाचा कार्यात प्रवृत्त झालो. ज्ञानेश्वर महाराजांचा आत्मविश्वास ही अहंकारातून आलेली भावना नाही, तर दैवी कृपे गुरुकृपेवर आधारित श्रद्धा. या श्रद्धेमुळे ते इतकं मोठं आध्यात्मिक कार्य करायला समर्थ झाले.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या गुरुकृपेची अशी अपार छाया आहे की माझं मन, माझं ज्ञान आणि माझं अस्तित्व त्या कृपेने भरून गेलं. जशी कामधेनू आपल्या पुत्राला सर्व दैविक देऊ शकते, तशीच गुरुकृपा मला या गीतारूपी सागरात उडी घ्यायचं ध्येय. म्हणूनच मी या लहान ग्रंथाच्या विवेचनासाठी प्रवृत्त झालो. ज्यांच्या जीवनात गुरुकृपा असते त्यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नसते. श्रद्धा आणि गुरुवरील निष्ठा हीच सर्व ज्ञान आणि यशाची खरी किल्ली आहे. नंतरची ओळ बघा, ओळी क्रमांक अस्सी. तरी न्यून ते पुरते, अधिक ते सरते, करुनी घे यावे हे तुमते विनवितू असे. खूप छान असा ओळी आहे बघा. तरी न्यून ते पुरते, जे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जर माझ्या सांगण्यात काही उणेपणा राहिला असेल तर तो आपण आपल्या समजुतीने पूर्ण करून घ्या. आपण सर्वज्ञ नाही म्हणून काही त्रुटी राहिल्या तर त्या श्रोत्यांनी आपल्या ज्ञानाच्या बळावर धरून काढाव्यात, ही त्यांची विनम्र विनंती आहे. हा विनम्रतेचा सर्वोच्च नमुना आहे. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मी सांगतोय ते अंतिम सत्य नाही, तुम्हीही विचार करा आणि पूर्णता आणा. अधिक ते सरते म्हणजे जर काही जास्त सांगितलं गेलं असेल, म्हणजे गीतेच्या मूळ भावार्थापेक्षा काही अधिक किंवा भिन्न मांडलं गेलं असेल तर ते आपण आपल्या ज्ञानाने व समजुतीने सरसकट करून घ्या. ते सांगतात की माझं बोलणं सर्वार्थाने परिपूर्ण असेलच असं नाही. जर काही अधिक किंवा चुकीचं वाटलं तर ते दुर्लक्ष करा, कारण मी फक्त एक माध्यम आहे. ही ओळ आत्मनम्रतेचं आणि संत तत्वांचं सुंदर दर्शन घडवते. मी सांगतोच तेच सर्वश्रेष्ठ असं न म्हणता तुम्ही विचारपूर्वक घ्या असं ते सुचवतात. करुणी घे यावे हे तुमते म्हणजे हे सर्व आपण आपल्या विवेकाने समजून योग्य ते स्वीकारून घ्यावे अशी माझी विनंती आहे. ज्ञानेश्वर महाराज वाचकाला स्वतंत्र विचाराची प्रेरणा देतात. ते म्हणतात की ज्ञान म्हणजेच केवळ ऐकणं नव्हे तर विचार करून समजून घेणं होय. विनवितू असे म्हणजे मी आपल्याला हे विनम्रतेने विनवतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या बोलण्यात दैवी नम्रता आहे. ते वाचकाला आदेश देत नाहीत, तर प्रेमाने भक्तिभावाने विनंती करतात की माझं बोलणं पूर्ण सत्य म्हणून घ्या असं नाही, तर विचार करून योग्य अर्थ घ्या. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जर माझ्या सांगण्यात काही त्रुटी राहिली असल्या असतील तर त्या आपण आपल्या बुद्धीने पूर्ण करा आणि काही अधिक बोललो असेल तर ते मनावर घेऊ नका. विवेकपूर्वक योग्य ते स्वीकार, एवढीच माझी नम्र विनंती आहे. हे त्यांच्या अत्यंत नम्र स्वभावाचे आणि सत्वत्वाचे प्रतीक आहे.
शिकवण कशी याच्यावरून की खरी विद्वत्ता म्हणजे नम्रता, जिथे संत स्वतःलाही चुकण्याची शक्यता मान्य करतात. ज्ञान मिळवताना प्रत्येकाने स्वतंत्र विचार करावा. ऐकलेले सर्व काही तसंच स्वीकारू नये. संत ज्ञानेश्वरांसारखं बोलण्याचं ध्येय आणि नम्रतेचं संयोजन हेच खऱ्या भक्तीचं सौंदर्य आहे. मित्रांनो, याच्या पुढची जी ओळीचं विश्लेषण आहे आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ थोडा लांब होत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा माऊली, आणि आपल्या जेवढ्या पण फ्रेंड सर्कल आहे त्याच्यामध्ये नक्की शेअर करा, कारण ज्ञानेश्वरीचं महत्त्व हे एवढं मोठं आहे, हे आपल्या पूर्ण जगाला समजलं पाहिजे. त्यासाठी जेवढं होईल तेवढं तुमच्याकडून शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. रामकृष्ण हरी माऊली.